हा बाबांना कोण हाक मारते, कोण हाक मारते बाबांना? पकड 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 पकड,
काय करते काय मारते की काय करते?
मारते ती मला.
लवकर ये तिकडे बाबा येतो तर.
नाही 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 नाही, थांब.
आले आले बाबा, ये लवकर. बाबा आले बापले, बाबा बघ काय करतात.
पकडू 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 पकडू.
गुट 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 गुट.
तर हाय फॅमिली, दुपार झालेली आहे. ओवी शाळेतून आलेली आहे, कल्याणी पण आलेली आहे.
हाय हाय.
प्रतीक नुकताच गेला आहे जेवून. का मारतेस मला?
बघ बघ बघ, आज तर डब्याने मारलं बाबाला.
हं? हं? बाबांना कोणी मारलं डब्याने? सॉरी बोल बाबांना, सॉरी बोल.
कोणी मारला? मम्माला सॉरी बोल बाबू.
सॉरी बोल.
दादा सॉरी बोल.
सॉरी बोल. कसं बोलतो सॉरी? सॉरी बोल ना.
हा बाबू आहे दे. हम्म, दे. ए, पाठते पाठते.
अरे
अरे दीदीला पाहिजे.
रानू आहे ती, रानू रानू
नानू
चड्डी घातली का नाही तू?
घातली घातली. बाबू सॉरी बोल मला, सॉरी बोल
बाबांना सॉरी बोल.
का हा, दोन्ही
सॉरी
दोन्ही हाताने.
कान पकड.
दोन्ही कान, दोन्ही कान.
सॉरी.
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 बाबांना पप्पी पण दे ना, एक पा दे.
नो, नाही बोल, नाही ना.
हा तसं नाही शिकवायचं. हो दे दे.
तर मंडळी, काही दिवसापूर्वी प्रतीक कल्याणीची अॅनिव्हर्सरी झाली आणि खूप धमाल आली, मजा आली ना?
हो, खूप मजा केली.
एकदम मजा.
तर तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता पाहायला मिळणार आहे प्रतीक कल्याणीची सहावी अॅनिव्हर्सरी.
आणि रोहन, तू बघितलं नसेल, अं, आज आपल्या त्या दोऱ्या होत्या ना, त्या सोडल्या आणि नवीन दोऱ्या बांधल्यात. बघ बरं, लाईट लाव, बघ बघ कशा झाल्या दोऱ्या.
ह्या हा ह्या बघा, अशा दोऱ्या बांधल्या आम्ही, वरचं ते काढून टाकलंय.
हा
का मस्ती का, अरे मस्ती का करतात?
गेलो ओरडतात नुसतं.
ती खाई तू.
शांत. अगं किती ओरडतेस तू.
अरे बस, शांत शांत. ती आज माझंच ऐकणार आहे ना बाबू.
घसा दुखेल.
मम्माला सॉरी बोल.
आणि आज जेवणामध्ये पण आमचं खूप भारी भारी पदार्थ आहेत बघा.
हो, मस्त डाळ मस्त झाली आहे.
डाळ आहे, वालाची भाजी आहे काय?
नाही नाही,
हा, तू वालाची भाजी नाही खात. चटणी आहे.
ला- काय केलं, मसूरची डाळ तर शेंग बटाट टोमॅटो आंबा घातला.
हम्म.
त्याच्यानंतर आंबा घालून शशांकने आंबे दिले बघ, हा ते आंबा घालून चटणी केली.
हम्म.
नंतर मग ती वालाची भाजी खात नाही, आपल्याला वालाची भाजी केली, त्यात पण शेंग बटाट टोमॅटो आंबा घालून ती केली, लोणचं चटणी बस.
जाम भारी, जाम भारी. तर उद्या सकाळी व्हिडिओ पाहायला विसरू नका.
बाबू तर
गेल्या वर्षी आम्ही राज रिसॉर्टला गेलो होतो, यावेळेला कुठला रिसॉर्टला गेलो होतो ते व्हिडिओमध्ये बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि आज सकाळचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, शेतातला ज्यांनी नसेल पाहिला त्यांनी बघून घ्या सकाळचा व्हिडिओ.
हो.
शेतात चिंच पाडण्याचा प्रोग्राम, मग चुलीवर चिकन, ते पण इतकं झणझणीत.
मस्त पार्टीच झाली एक प्रकारची मस्त.
आणि हे बघा, हे असंच चालू असते दिवस रात्र झोपेपर्यंत.
झोपत पण ना.
त्याला बाबूला इथे आण, बाबूला मी चालू दाखवू.
हे बघ, हे हे बघ.
ये ये, बस इथे.
त्याच्यावेळी रानू नाचा जा ना रानू.
हे बघ बाबू, बाबू हे बघ.
मस्ती जास्त.
वन Two three.
अरे बापरे,
बाबू पडला.
उभं राहून करायचं, उभं राहून.
परत तू कर बाबू, इथे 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 येऊन कर.
हा.
दीदी आहे, दीदी आहे.
ते मम्मा जेवते तिकडे.
मार.
अरे बापरे
अगो बापरे बापरे,
काय फाईट! वाव,
बापरे, जाम जोरात मारतोय
हे
परत परत
का?
परत दे
एक अजून.
बापा.
केवढं जोर येतोय.
तरी काय केलंय त्याने तुझं?
आता दीदी, आता दीदी, आता दीदी.
हं.
ये.
काय केलंय त्याने तुमचं?
वन टू.
अरे बाप,
अरे बापरे,
तो मारायलाच असतो.
अरे बापरे.
बाबू तुला मारायचं असं त्याला मारायचं
नाही नाही.
ए दीदी, तुझी दप्तर दाखव ना, तुझं सिक्रेट कप्पे दाखव दप्तरामधले.
नाही, मग कोणाला मारायचा?
आण आण दाखव जरा काय काय बघू दप्तरामध्ये.
हा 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 बरोबर. जा खाली बसून दाखव, व्यवस्थित दाखवता येईल बघ.
दप्तरात एक सिक्रेट जागा आहे.
हा
हा ही शिकले.
तू इथेच बस.
हो, पण ही व्हिडिओ बघतील तर मित्रांना कळेल, तुझ्या मैत्रिणींना.
नाही, कोण नाही बघणार.
उघडून दाखव ना काय आहे ते.
अच्छा, मागे कप.
काय नाही टाकलं मी त्याच्यात.
हो माय गॉड,
नाही टाकलं बघू. अं, अरे वा व- आणि व- एक डबा पण राहील होई तुझा.
नाही, मग डबा काढताना बघतील.
डबा नाही का तो, तो फक्त ना पेन्सिल आणि ह्याच्यासाठी.
हा का? आता पुढे पुढे.
पुढचं दाखव.
हा, याच्यात आहे माझ्या सगळ्या बुक्स. आज आम्ही हे शिकलो.
हा.
आज ना एक प्रॉक्सी पिरियड होता, तर त्याच्यात मी हे ड्रॉ केला.
तू ड्रॉइंगच करते का शाळेमध्ये? हे काय?
Sponge Bob.
Sponge Bob.
मी त्याच्या हातात हॅट बनवते ती पण.
नीट ठेव वया नको.
अजून अजून काय ड्रॉ केलंय?
अजून ड्रॉ नाही केलं ना आता. आयसीटी मॅमने हा मला आज हे शिकवलं.
काय शिकवलं का तुम्हाला?
अरे बापरे,
नाही, हे शिकवलं नाही, हे फक्त प्रॅक्टिस घेतली.
काय काय असते काय? How your
input device आणि आउटपुट. हाव नाही, no.
oh sorry, know your computer, keyboard, mouse, joystick.
Input डिव्हाइसेस आणि हिंदीमध्ये पण आम्ही केला.
वा वा. बघू काय केलं हिंदीमध्ये दाखव.
आज बरंच शिकवलंय.
आज बरंच शिकव. हे हे बघ रोहन, परवाच वह्या आणल्या ना, हे बघ.
मग सर डायरेक्ट बोलले, अरे आजी तू केलं
चुकून चुकून झालं असेल ते ग, चुकून होते ते कधी कधी. काय बाबू, हे काय? हिंदी कुठे आहे?
ते तुला नाही राहू दे नंतर दा.
हिंदी नाही आहे.
आणि मराठीत पोयम लिहिली आम्ही.
दाखव बरं.
हो का?
चिंगी पोयमचं नाव ची झाड आहे, झाड आहे.
चिंगी चिंगी
पोयमचं नाव आहे झाड.
असं.
चिंगी लाव चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी, गाणी ऐकून फुल फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील, फुला फुलतील फुले छान छान, हसत राहील पानन पान. बाय ज्ञानदा असोलकर.
टीचरनी सही पण केलाय. वाव, असं पण केलंय. पण इथे काय मस्त ग.
खूप चांगलं शिकवतात ग तुम्हाला, मस्त.
हो, मला वाटलं का असं.
बाबू, तुला तुला येते पोयम बोलता?
अजून
तू पण पोयम बोल बोल. हा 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 कसं कसा वा, आवाज का सुंदर आहे.
राणू बोल, राणू. ना
नानू
हो, एवढं
आणि माझी ही वाली पूर्ण उघडते चेन अशी करून अशी करून अशी.
हा. अरे बापरे, अख्खा उघडा झालं.
वाव. अरे मुलं व्हिडिओ बघतील आणि हट्ट करतील, अशीच बॅग पाहिजे.
हा, आता ती काही इकडची नाही आहे ना.
ओवी
मग हे बघ
मस्त आहे ग, खूप छान आहे, भरपूर जागा आहे.
मी कंपास मध्ये जास्त काही
सगळं भरलंय बघ
डबा
नाही टाकलं,
कसं.
कुठे राहतो तुझा?
इथेच टाक.
याच्यातच डबा असतो.
ओके.
हं. आणि हे पण खण आहे, ते बघ ना, हे आहे, हे आहे.
त्याची कमान मी ह्याच्यात अजून काय ठेवलं नाही.
बरोबर आहे. आता हे लावून घे. आणि वर पण केवढे खण आहेत बघ, हा एक खण, हा एक.
आणि आज काव्याला लागलं म्हणून मी तिला हे दिलं. कुठे गेला
काय दिलं?
बँडेज.
बँडेज.
हम्म, चांगला आहे, चांगला आहे.
बँडेज.
हा.
हेल्प केली पाहिजे.
आणि मी आणि मी याच्यात सीझर आणि ग्लू ठेवलं.
असं हा एक खण आहे.
हा त्याच्यात काय नाही. लवकर ये, दीदी, दीदी, दीदी. नको, चल त्याला मारूया, ठीक आहे? त्याला मारूया, ठीक आहे? वन टू साईडला साईडला थांब बाबू, साईडला. वन टू टू. हा आता बाबू, हा आता बाबू, आता बाबू मार.
हा
आता
पता पता.
हा
हम्म.
माझी कॉपी करते.
हा हा.
आता
पावडर लावते का?
नाही मारायचं बाबू, ते बाबूला मारायचं असं. मार तू पण, तू बाबू मार, मार सोना.
हे वेगळंच काहीतरी चाललंय
ती
नाही तिचं वेळ.
तिचं.
बँडेज करते.
बाबू आजीला हाक मार का?
नो हे बघ,
प्रथा प्रथा. आई नाही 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 लागत त्याचा, नाही लागत.
sorry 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 sorry.
ए आजी गेली गेली आजी, आजी गेली.
हाक मार आजीला, हाक मार आजीला, हाक मार. मम्माला हाक मार. दीदी, प्रतीक, प्रतीक, रो लो
ना बाबा रोहन, रोहन ना, रंजिता कुठे गेली? जी जी.
जी जी जी.
नवलेश, ए नवलेश
सुनील, सुनील.
या.
सुनील बोल, सुनील बोल.
सुनील लाखमार.
एकच अक्षर येते तुला.
असं नाही बाबू, त्याला त्याला हे नाही लावायचं, मग तो खराब होऊन जात नाही. हे बघ, असं लावलं ना तो असा करतो. काल
आता कुठला गेम?
हम्मा कोको.
हम्मा खो खो.
हा हा त्याच्यात फक्त कोको हम्मा बघणार आहे.
त्यात काय करणार? हा अम्मा
थांब थांब हा, ही कोण आहे?
इथे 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 ओवी इथे या बाजूला ये. हा घेऊन ये सगळे, सगळे खेळ घेऊन ये.
चल असे बस
ना बाबू पण आण ना.
सगळं कळते तिला बरोबर.
हो.
बस बस, असं असं असं.
हा मग अच्छा ठीक आहे.
ओके. अरे काय करतो?
आणि बाबू
अरे बस बाबू, ये इथे
ये ये इथे इथे बाबांजवळ ये. हा ये, चल तू ये पुढे, तू पण पुढे. सगळी खेळणी पण आहे. बाबू आंघोळ करायची नाही? ठीक आहे.
बाबू. ओके, हे काय, हे काय?
बा- बाबू काम करायचा?
हम्मा कुठे आहे? बाबू पाहिजे, आण बाबूला आण.
बाबू
चल ओके. हम्मा कुठे आहे? हम्मा हम्मा कुठं आहे?
हम्मा दाखव हम्मा.
अम्मा दाखव. हा
हा, व्हेरी गुड. कोको
शोध कोकोला शोध. इथे बस, अशी बस.
कोको शोध कोको.
शोध कोको.
व्हेरी गुड.
अरे वा,
हत्ती कुठं? हत्ती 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 राजा हत्ती.
अरे वा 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 वा
व्हेरी गुड. व्हेरी उंट कुठे? उंट उंट उंट. लाल कलर, ऑरेंज कलरचा उंट.
उंट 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 उंट.
नो, उंट उंट. हा, व्हेरी गुड.
वा वा वा
आता घोडा कुठला आहे? घोडा. Very good.
वा वा वा
आता एक कधीच मला विचारते, तिला पण नाही माहिती. डिअर कुठला आहे? डिअर
डिअर नसेल माहित तिला.
डिअर डिअर काय असतं? डिअर नाही माहित. हे याला बोलते डिअर. बोल बोल, डिअर कुठे?
हरण.
डिअर आता बोलले मी तुला. डिअर कुठला आहे? याला हा बोलतात डिअर, ठीक आहे. आता बोल, डिअर कुठे? डिअर. Very good.
वा वा.
सिंह कुठला? सिंह सिंह. Very good. Good boy, good girl, good boy, good boy.
Good boy.
मी तुला एक टिप देऊ.
तुमचं तुमचं ह्याला काय म्हणतात त्याला, बाळाच्या आधी करतात काय ते, डोहाळे जेवण, तेव्हा काय निघालं होतं तुमचा मुलगा का मुलगी? म्हणजे म्हणजे बर्फी निघालेली आणि ही रडली होती.
मुलगी मुलगी बर्फी निघालेली. बर्फी खूप रडली होती.
हा.
तू रडली होती आठवते का? मला भाऊ पाहिजे, मला भाऊ पाहिजे. हा भाऊ झाला.
खूप म्हणजे खूप रडली. म्हणजे तिला शांत करायला आम्हाला पाच दहा मिनिटं शांत करायला गेले.
मी खाली गेलेली, डायरेक्ट सोडून गेलेली.
हा ना, कोण आहे गौरी?
रागात गेलेली खाली.
मी आली. हा, तुला गुड मार्क देणार मी.
हा, ए नवलेश मामा आला, नवलेश मामा आला बघ.
नाही मम्मा तू मम्मा तू चिटिंगच केली, मम्मा चिटिंग केली. नाही तू कोणती चिटिंग केली म्हणजे तू मुलगीच ठेवली असं ते ते हरे ते विठ्ठल आणि रखमाई होती ना, तर थोडे ते सेम दिसत होते.
आणि केवढी लाल झालेली, अख्खे गाल बिल लाल बुंद झाले होते.
ते तिला वाटलं चिटिंग केली, दोन्ही सेम एकत्र एकत्रच ठेवले असं. मग केवढी रडली होती.
आपण आपण शोधू थांबा टीव्ही मध्ये एक मिनिट थांबा. हे बघा आता, आता काय निघेल, काय निघेल.
मुलगी निघेल ना?
प्रथा ते बघ, प्रथा बघ, तू पण बघ.
दीदी बघते. हम्म, झालं.
आता रडली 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 ओमी रडली.
आता तुम्ही चिटिंग केली मम्मा, चिटिंग केली.
चिटिंग केली.
ते बघ.
तिला दाखवायला लागलं परत.
तो मध्येच आला कोणीतरी. हा आता दिसतोय.
चिटिंग केली.
ओमी का रडली?
दीदी रडते. दीदी रडते बघ.
जोरात रडली.
बाबू पाहिजे.
मला भाऊ पाहिजे, भाऊ पाहिजे ओमीला.
आलाय ना भाऊ. तू भाऊ आहे ना? तू भाऊ आहे ना?
अहो ती किती रडली ओवी तू?
जाम रडले बापरे.
मग मी खाली पाहून गेलेली.
परत पकडून आणली.
बिचारी रडते. ओवी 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 काय आहे ओवी?
काय एवढं रडायची गोष्ट आहे?
ओय रडली का?
काय रडली तू? भाऊ तर मिळाला तुला. हा काय भाऊ?
तू भाऊ आहे?
गुंडा भाऊ, गुंडा भाऊ.
थांब, तू मुलगा आहे?
हम्म.
थांब, तू मुलगा आहे?
हा.
हो.
मग
थांब, एव्हरीबडी क्वाइट. तू मुलगा आहे?
हा.
हा.
बोल. हा
हा, काय नाही काय नाही, शांत.
हा बोल हा.
तू मुलगा आहे?
हा सॉरी नाही,
नाही.
नाही. तू जा मग, मला भाऊ पाहिजे.
तू मुलगी आहे? मुलगी आहे का तू?
असं करते, पाच मिनिटानंतर निघते मी.
हा हा.
कोण आहे का तू? मुलगा का मुलगी?
मुलगा की मुलगी? हा मुलगा, हा मुलगी, चूज करा एक बोट. एक बोट खा तुझं, एक बोट.
काय नाही पकडणार तुझे बोट काय नाही तुझंच करतो.
नाही, बोटबीट नाहीत का?
मुलगी मला बोट घेतलं तिने.
ए प्रथा, आंघोळ करते?
थांब, नवेश्वर, तिला विचार, हा प्राणी कुठला, हा प्राणी कुठला.
हा प्राणी कोणता आहे प्रथा?
नाही, असं नाही, तो प्राणी कुठे आहे, लायन कुठे आहे असं विचार.
हा
हम्म.
लाईन कुठे आहे प्रथा? लाईन सिंह.
मराठीत सिंह.
सिंह कुठे आहे? सिंह. हा आणि वा वाघ कुठे आहे?
ओ, वाघ नाही याच्यात, हत्ती.
वाघ नाही. हत्ती.
मिळतच नाही तरी
घोडा घोडा घोडा.
हत्ती कुठे आहे?
हत्ती कुठे? हत्ती कुठे? हत्ती.
जाऊ दे ना, वाघ बोलतो ना शोधत बसेल कुठे आहे
थांब ना, वाघ नाही
हा शोधत बसेल.
वाघ. कुठे आहे वाघ?
वाघ.
का बसतो लवकर दे मला शोधून.
हे दुसरं एखादा प्राणी उचलेल.
तो सिंह आहे, सिंह आहे, वाघ नाही मिळत.
नाही. नवलेश्वर राहू दे. ओके, हम्मा कुठे आहे? इझी एकदम, व्हेरी गुड. आता मी तिला आता शिकवलंय, मला वाटतच नाही तिला लक्षात असेल. ओके, डिअर कुठे आहे? dear, dear
Dear dear
Deer deer
मी आता शिकवलंय ना तुला. नाही, तो उंट आहे.
डिअर.
ये डियर इधर है. हाँ ये डियर है.
हा.
प्रथा प्रथा सॉरी बोल मामाला, सॉरी बोल. आणि प्रथाला राग आला, प्रथा राग आला.
सॉरी.
कसा राग कसा येतो? दाख दाखवतो खरं.
प्रथा.
हे बघ असं कोण करते?
तिला राग आला.
अच्छा राग राग आला तसं करते तू.
हा दीदी करेल तसं ती करणार.
बापरे. उठो उठो उठो, हो गया,
दीदी उठ.
जा दीदीच्या पाठीवर बस जा, जा बस दीदीच्या पाठीवर बस जा, उठ बस जा, जा घोडा घोडा.
थक गया, थक हो गया हो गया. इथे बस, घोडा घोडा गाडी.
तुकडून तुकडून घोडा पाहिजे लवकर.
ओवीला तर काय माहिती पण पडत नसेल कोण बसलाय. काय होई को मजा कुछ पता चल रहा है?
नानी ना नानी ना इन्न नानी ना
उठली झालं.
झालं.
हो गया घोडा
लगेच मन भरते तिचं.
नानी ना नानी ना नुन्न नानी ना
बस ना. नाही ना, तुकडून तुकडून घोडोबा.
नानी ना नानी ना नुन्न नानी ना नानी ना नानी आई.
तू पण का
नाही जमत.
ए मामाला हाक मार का प्रथा, मामाला हाक मार मामाला.
मेंढा
ओय सोनू सोनू बोल मामा, बोल मामा.
मामा बोल, मामा.
मामा लावते का?
नवलेश बोल, नवलेश.
थांब ना, कुठे चालली? अगं अगं
नाही पकडणार.
थांब, एक मिनिट, एक मिनिट.
ये ये बाबांकडे, बाबांकडे ये लवकर.
बिझी आहे आता, बिझी.
आजी बोल, आजीला
नाही
नाही काय नाही बोलणार आता.
बोल, आजी बोल.
आजी
ये.
ये ये हा.
मम्मा, बाबा.
ए थांब, ममाचं नाव का तुझ्या? ममाचं नाव काय?
दीदी, नवलेश.
हो.
काय बोलले?
ये परत नवलेश, परत आजी, प्रथा.
परत परत बोल. नाही, अभी गई.
मूड गेला, मूड गेला.
नवलेश बोलली, यश बोलली, यश.
यस बोलली का? यस.
नरेश, आजचा व्हिडिओ बघितला का रे?
नवलेश मामा हे बघ.
बघितलं ना
आपली पार्टी,
शेतातला.
आपण, आम्ही तर तिकडेच होतो.
वनभोजन.
पण असं बघितलंय तू, जेवढे मसाले आहेत तेवढे सगळे एकदाच टाकलेत.
वन
अरे पण
मी बोललो होता.
हा?
सगळ्यांना आवडलं, सगळ्यांना आवडलं.
सगळ्यांना आवडला म्हणजे काय, सगळं थोडी जेवायला आलो होतं, जेवलं तर आम्ही ना.
छान झालेलं.
सगळे म्हणजे आपण जेवले असं.
नाही नाही, पण तिखट होता पण चांगला होता.
दिसायला चांगलं होतं. हा, चांगलं होतं.
पण कल्याणीने अख्खा डबाच टाकून दिला त्याच्यात.
छान झालेलं, चव वगैरे छान.
नाही पण रोहन, अंदाजे आता तू काय बोलला, मला दोन किलो चिकन घ्यायचंय,
नाही, तसं आम्ही अंदाजेच्या नाही घेतले अंदाज.
हा.
मग त्या हिशोबानेच मी टाकला. काय केला, अं, तो मसाला कुठला खोबरा कांद्याचा मसाला येतो तो टाकला.
म्हणजे तुझ्या घरी जे आहेत ते सगळे तू घेतले,
हा हा, जेवढे म्हणजे एकच डब्यात घेतले, पण सगळे प्रमाण टाकून घेतले.
सगळं
सगळे घेऊन टाकले.
पांढरा तांबडा पांढरा रस्सा म्हणजे कोल्हापूर आणि इंडियन सगळं मिक्स
हा,
कोल्हापूर, सोलापूर सगळा मिक्स.
केलं, सगळं मिक्स.
पण सगळं मस्त झालेलं, एकदम भारी.
भारी झालेला.
हा, आपल्याला जरा तिखट लागतं ते वेगळी गोष्ट आहे. सुनील बघ, सुनील, सुनील
हा.
म्हणजे तुम्हाला गावचे व्हिडिओ बघायला आवडतात असं वाटते मला, है ना?
हो, आवडतं.
सर्वांना, आपल्याला पण आवडते.
ते गाव ते गावच असते ना
गावच्या व्हिडिओ आवडतात.
शेतामध्ये झाडं लावली पाहिजेत, म्हणजे मस्त
रे.
लावून लावले.
मुलांना पण जाता येईल, है ना ते.
झाडे लावून झाडे लावून एक छोटस घर बांधला पाहिजे कच्चा, म्हणजे पत्र्याच्या
हा
मग आता आता तू गावाला गेला तुला किती बरं वाटलं असेल.
जेवण बनवायला. मग
शेवटी गाव ते गाव असते ना रे.
बरोबर.
मग आता जा बघू जा.
का मस्ती करतात दोघी जणी? काय चाललंय आज? मंडळी, आज व्हिडिओ करणार नव्हतो मी, पण म्हटलं तुम्हाला करूया, नाही तुम्ही मिस करतात.
सवय पडल्या तर.
रोहन ब्लॉग संग कुठे गेला परत रोहन, म्हणून मी एक दाखवलं घरात काय काय चाललंय ते.
हो ना.
आणि उद्या सकाळचा ब्लॉग बघायला विसरू नका, प्रतीक कल्याणीच्या अॅनिव्हर्सरीचा
हो.
स्पेशल स्पेशल व्हिडिओ आहे.
धमाल. खूप मजा केली, पूर्ण फॅमिलीने मजा केली स्विमिंग पूल मध्ये.
सगळं मजा केलं.
ओवी, तुला मजा आली चाचूच्या अॅनिव्हर्सरीला?
हा.
तुला मजा आली तुझा?
तिला
मग मी पण पाण्यात उतरलेली तर
हा
हा.
मी पण पाण्यात उतरलेली.
आईला कधी स्विमिंग पूलला, ए एक मिनिट ऐका, आईला कधी तुम्ही पाहिलं नसेल स्विमिंग पूल मध्ये, ती पण उतरली होती,
हो, मी पण पाण्यात उतरले, सगळी मजा केली.
ती पण उतरली होती. मी पण उतरलो होतो पहिल्यांदा.
सगळं मजा केलं.
हा, रोहन पण उतरलेला.
ए बस शांती.
अरे
अख्खा दिवस मस्त्या करतात.
का नाही? नाही, नाही.
बारको आमचा लय लबाड आहे बारको.
आता तिला झोप नाही, झोलीत टाकल्यानंतर दोन मिनिटात झोपून जाईल.
लगेच होतो.
माझ्या डोक्यात आज डबा मारला,
हा,
लबा मारला मग.
स्टीलचा डबा घेतला आणि दिला माझ्या डोक्यात.
बापरे
अरे काय झालं, तिला खाऊ.
नाही, तुला तुला फोक मारला ना, मला डबा अख्खा मारला उचलून.
बापरे,
अरे त्यांनी काय केलं, खाऊ होती तर तिच्याकडे, ती डब्यात होती, तर रोहनने नरम पडेल म्हणून रोहनने डब्याचं झाकण लावलं, तर डब्याचं झाकण का लावलं म्हणून त्यांनी त्याच्याच अंगावर डबा मारला फक्त.
त्याच्यामुळे मला राग पण जाम आहे ना.
हा, तेवढंच कारण. एवढी लबाड पोरगी आहे.
चला तर मंडळी, उद्या सकाळी नऊचा व्हिडिओ बघायला विसरू नका. ह्यांची मस्ती चालूच राहणार आहे आणि बडबड चालूच राहणार आहे.
स्पेशल व्हिडिओ.
रो क्रेझी फूड रंजितावर सकाळी नऊ वाजता. ओके ओके, चलो Bye bye.
हो, ओके. तर आमचा हा छोटासा पोरींचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय मंडळी, बाय.
बाय.